नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 13,500 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1600, जास्तीत जास्त 4030, सर्वसाधारण 3550. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 8216 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1552, जास्तीत जास्त 3740, सर्वसाधारण 3580. त्यानंतर लासलगाव निफाड येथे 5740 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1700, जास्तीत जास्त 3750, सर्वसाधारण 3600. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 6300 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 3811, सर्वसाधारण 3550. त्यानंतर कळवण येथे 11,700 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1800, जास्तीत जास्त 3865, सर्वसाधारण 3500. पुढील बाजार समिती चांदवड येथे 4200 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1611, जास्तीत जास्त 3975, सर्वसाधारण 3700 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे 4000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 3740, सर्वसाधारण 3550 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.